Good morning. Leo ची मॉर्निंग ड्युटी चालू झाली आता. गुरं चाललेत रानात, त्यांना वाट लावतोय लिओ. अजून लांब आहे तरी या गडी तयारच आहे लगेच. लांब आहेत अजून, येते थांब. त्यांना जवळ येऊस तो दम तू तोपर्यंत येड्या. लागन पाय घसरण. गप. हळूच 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 हळूच. हाड हाड. किती पळतोय डेंजर लिओ.
चल या इकडे, गेले गुरं, चल. आमच्या कुंड्यांना बघा कसे फुलं आलेत कुंड्यांमध्ये. ऊन नाही त्यामुळे लगेच मिटून घेतलं त्यांनी, नाही तर उमलले होते सकाळी. लिओ स्टिक खातोय. ह्या कुंडीतलं लई छान दिसतंय, पिंक, मस्त वाटतंय एकदम. चिनी गुलाबचं आलं इथं, पिंक. झाली याची स्टिक खाऊन. लिओ कोण दिसलं? लिओ, लिओ बाहेर जाशील, बेल्ट काढला एकतर. चल इकडे, धर तुला इकडे पाणी प्यायचंय, चल चल चल. लिओ असा नळा पुढे येऊन उभा राहतो, त्याला पाणी प्यायचं असल्यावर आपण न बघितल्यासारखं केलं ना लगेच भुंकून आवाज देतोय, सांगतोय मला पाणी प्यायचं, नळ चालू करा. लिओचा बेल्ट धुतलाय पण इतका पाऊस येतोय आता वाळायचा नाही हो. ब्लू घालावं लागेल. राहू दे राहू दे राहू दे राहू दे, वाळला नाही सर, ब्लू कलरचा घालू आपण. वाळू दे का अजून पाणी पडत आहे त्याच्यातून. चल तिकडं, पाऊस येतोय, चल भिजू नको, चल केस ओले होते, चला. ढळला ढळला ढळला. लिओ धर तुला. <laughs> पाकळ्या पाकळ्या टाकायचंय. येड्या येड्या गोड्या पाकळ्या पाकळ्या टाक केल्या. लिओचा खेळ बघा काय चाललंय. टायर खायचंय त्याला आता, पायाला लागन बाळा. लिओ पाऊस येतोय, भिजू नको, चल. लिओ केस भिजते, चल. नुसतं पावसात उभा राहतोय, केस ओले होतेत ना बावळ्या. पावसाचा थेंब बघ कसं पडतंय. हा हा. मग कसं पावसाचे थेंब पडलेत, केस खराब होतेत रे असे, वास येतो. पावसाला भुंकतोस का काय? लय पाऊस येतोय आता. नाही कोण नाही आलं.
पाऊस आणि लिओ. लिओ केस ओले होते, चल इकडे. असं वर तोंड करून बघत असतो आम्ही बरं का. मग त्याला कुत्र्यांचा आवाज येतोय तिकडं. चल लिओ, पाणी प्यायचंय. चलो बाय, गुड नाईट.